माननीय आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांनी महापालिकेला केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश आले. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त माननीय इंदुराणी जाखड यांची प्रत्यक्ष भेट घेऊन कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील करदात्यांसाठी महानगरपालिकेने अभय योजना राबवावी अशा आशयाचे निवेदन दिले होते. या निवेदनाची दखल घेऊन कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील करदात्यांसाठी महानगरपालिकेने अभय योजना 2024 ते 25 राबवण्याचा निर्णय घेतला आहे. सदर योजना ही दोन टप्प्यामध्ये राबवण्यात येणार आहे. यामध्ये दिनांक 14 डिसेंबर 2024 ते 15 जानेवारी 2025 या कालावधीत संपूर्ण थकबाकीसह चालू वर्षाची कराची व पाणीपट्टीच्या मागणीची संपूर्ण रक्कम एक रकमी भरल्यास 100% दंड व्याज माफ केले जाणार आहे व दिनांक 16 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025 या कालावधीत संपूर्ण थकबाकीसह चालू वर्षाची कराची व पानपट्टीच्या मागणीची संपूर्ण रक्कम एक रकमी भरल्यास 75% दंड व्याज माफ केले जाणार आहे. तरी सर्व मालमत्ता करदात्यांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. ही योजना तातडीने लागू करून सर्वसामान्यांना दिलासा दिल्याबद्दल कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त माननीय इंदुराणी जाखड यांच्या निर्णयाचे स्वागत आणि त्यांचे मनपूर्वक आभार. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.